हॅप्पी होली म्हणत अंगावर पेट्रोल टाकून तरुणाला जाळलं. आरोपीनं हॅप्पी होली म्हणत संबंधित कर्मचाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतलं होतं. यानंतर त्याने कर्मचाऱ्याला आग लावली. नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्थानक परिसरातच असा प्रकार घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. शुभम जगताप असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे, तर विजय गेहलोत असं पीडित कर्मचाऱ्याचं नाव आहे. या घटनेत ते साठ टक्के भाजले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गेहलोत हे नाशिकच्या ठक्कर बसस्थानक परिसरात सुरक्षा रक्षक आणि स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करतात. आरोपी शुभमला दारूचं व्यसन आहे. तो अनेकदा दारू पिऊन बसस्थानक परिसरात यायचा. दरम्यान गेहलोत यांनी शुभमला हटकलं, तू दारू पिऊन या परिसरात येऊ नको असं सांगितलं. याचाच राग शुभमला आला. त्यामुळे त्याने थेट सुरक्षा रक्षक असलेल्या गेहलोत यांना जीवे मारण्याचा कट रचला. घटनेच्या दिवशी तो एका बाटलीत पेट्रोल घेऊन बसस्थानकावर आला. त्यांनी अचानक हॅप्पी होली म्हणत गेहलोत यांच्या अंगावर पेट्रोल टाकला आणि काही कळायच्या आत गेहलोत यांच्या अंगाला आग लावली. या घटनेत गेहलोत साठ टक्के भाजले आहेत. त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी शुभमवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक केली आहे. Jobs jobs jobs. Gangapur road नाशिकमधील डिजिटल मार्केटिंग फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव शून्य ते एक वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट आठ ते दहा हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.